प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता राणी आणि उर्मिलाची ओटी भरण्याचं चालू असतं. तर आता मालती त्या दोघींची ओटी भरणार असते आणि आता ओटी भरायला मालती उठते. तर आता त्यांचं ठरलेलं असतं त्याप्रमाणे मालती त्या दोघींची पण ओटी भरायला लागते. अगोदर उर्मिलाची ओटी भरते आणि नंतर त्या राणीची. राणीच्या ओटीमध्ये राग राग श्रीफळ ते सगळं राग राग टाकत असते आणि उर्मिलाच्या ओटीमध्ये प्रेमाने टाकत असते. तर ती तांदळाच्या दोन प्लेटी ठेवलेल्या असतात. तर पहिली प्लेट ती उर्मिलाच्या ह्याच्यात ओतते आणि दुसरी प्लेट त्या राणीच्या ओटीमध्ये ओतते आणि तिला असं वाटतं की आता उर्मिलाच्याच ओटीमध्ये बाळकृष्ण निघेल, त्यामुळं ती खूप खुश झालेली असते. तर आता बायका म्हणतात की हे बघा, आता दोघी सुनांनी शोधायचं कोणाच्या ओटीमध्ये बाळकृष्ण निघतो ना ते बघायचं. तर आता मालती दोघींच्या ओट्या भरून बाजूला होते आणि उर्मिला आणि राणी दोघी पण आता ओट्या शोधत असत्या जशाच्या की ओटीमध्ये कोणाच्या बाळकृष्ण आहे. तर आता उर्मिला सगळी शोधते पण तिला काही बाळकृष्ण सापडत नाही. तिला असं वाटतं की माझ्या ओटीत सापडेल पण उर्मिलाच्या ओटीमध्ये सापडतच नाही. तर आता तिथं बायका म्हणतात की हे बघा, कोणाच्या ओटीमध्ये बाळकृष्ण निघतो ना ती सून ह्या घराला वारस देईल, दुसरी सून नाही देऊ शकत. त्यामुळं आता लगेच उर्मिला शोधते पण तिच्या ओटीत काही सापडत नाही. ती लगेच तिला राग येतो आणि ती असं घाबरल्यासारखं बघायला लागते आणि राणीच्या हाताला त्या बाळकृष्ण लागतो म्हणून राणी म्हणते माझ्या ओटीमध्ये बाळकृष्ण, आणि तिला आनंद पण होतो आणि ती म्हणते दुःख पण होतं, कारण की तिला असं वाटतं माझ्या ओटीत का बाळकृष्ण असेल बरं. तर आता लगेच तिथे आईचा सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. ती उर्मिला आहे ती सगळी ओटी शोधते पण तिला कुठं बाळकृष्ण सापडत नाही आहे. तर आता लगेच ती म्हणते माझ्या ओटीत बाळकृष्ण नाही आहे. राणीच्या ओटीत ती लगेच राणी परत हात घालते आणि बाळकृष्ण बघते आणि तिच्या हाताला बाळकृष्ण लागतं आणि ती खूप आश्चर्यचकित होते आणि आश्चर्यचकित होऊन ती बघत असते. तर आता ती लगेच हाताने हात घालून ती बाळकृष्ण वर काढते आणि तो बाळकृष्ण ती सगळ्यांना दाखवते. तर आता लगेच सगळ्यांना खूप आनंद होतो. आबाला तर खूप आनंद होतो. आबाला लगेच हसू येतं आणि आबा हसत असतात. तर आता इकडं सगळ्यांना आनंद होतो पण आता जी मालती आहे तिला खूप राग येतो आणि ती राणीच्या ओटीमध्ये बाळकृष्ण निघला बघून तिला खूप राग येतो आणि ती लगेच राणीकडे राग राग बघायला लागते. तर आता लगेच राणी खूप आनंद झालेला असतो तिच्या ओटीतून बाळकृष्ण निघतो म्हणून. तर आता लगेच ज्या बायका आहेत त्या म्हणतात की माडी कुटुंबाला आता तर राणीच वंश देणार असं त्या बायका म्हणत असतात. तर आता जी उर्मिला आहे ती रागाराग उठते, ओटीतले तांदूळ वगैरे सगळं ते टाकून देते आणि रागराग तिच्या रूममध्ये निघून जाते. तिच्या मागं तो विक्रांत पण जातो. तर आता सगळ्या बायकांना खूप आनंद झालेला असतो. तर ते म्हणतात चला आता बाळकृष्ण त्या पाळण्यात ठेवून घ्या आणि आता पाळण्यात ठेवला की आपल्याला आता पाळणा म्हणायचा आहे, गवळण म्हणायची आहे, त्यामुळे आता पाळणा म्हणायला सगळ्यांनी उठा आणि राणी तू तो बाळकृष्ण हो त्या पाळण्यामध्ये ठेवून दे असं म्हणतात. आता खूप उशीर होत आहे, परत पाळण्याला उशीर होईल, त्यामुळं ठेवून दे. तर आता इकडं राणी तो बाळकृष्ण घेते आणि बाळकृष्ण त्या पाळण्यामध्ये ठेवते. तर आता लगेच तिथं सगळेजण बाळकृष्णाचा पाळणा म्हणत असतात. पाळणा म्हणत असताना मध्येच त्या आईला ठसका लागतो आणि तिला त्रास व्हायला लागतो. तर राणी लगेच पुढचा पाळणा राणी म्हणायला लागते आणि राणी तो पाळणा पूर्ण करते. तर आता सगळ्यांना खूप आनंद होतो राणी पाळणा म्हणताना बघून. त्यांना असं वाटतं की राणीला पण पाळणा येत आहे असं सगळ्यांना आनंद होतो. आणि आता राणी तो बाळकृष्ण घेऊन त्यांच्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती राणी आता तिथे बाळकृष्ण ठेवते आणि म्हणते की देवाची अशी काय इच्छा असेल, देव का माझ्याच मागे याच्यात इच्छात असेल, देवाला का वाटलं असेल माझ्याकडेच यावा, असं राणी विचार करत असते. तेवढ्या तिथं इंद्र येतो आणि इंद्र म्हणतो की काय करते राणी, आणि तुला काय वाटलं तू ह्या घराला वंश देशील, असं होऊच शकत नाही, कारण की आम्ही तुला बायको मानत नाही माहिती ना. तर इकडं जे आबा आहेत त्यांना आनंद झालेला असतो. तर मालती म्हणते की हे बघा, तुम्हाला वाटतंय ना ती राणी देईल ह्या घराला वंश, असं कधीच होऊ शकत नाही, कारण की माझा इंद्र तिला कधीच बायको म्हणून स्वीकारणार नाही आहे. तर आता लगेच आबा म्हणतात काय बोलते, तुला काय माहिती बायको म्हणून स्वीकारत नाही, तू एवढं तिच्याशी प्रेमाने बोलतो, तिच्याशी वागतो. तर आता लगेच ती म्हणते नाही नाही, पण माझं मी सांगितलं ना तो तिला कधीच बायको मानू शकत नाही असं म्हणतो. तर आबा म्हणतात की मला माहिती ना तुम्ही काय कुटाणे केलेत काय नाही केलं ते सगळं माहिती मला, मला आता बोलायला लावू नका मालती तुम्ही. अहो तुम्ही तिथे तुम्हाला असं वाटलं की त्या हिच्या ओटीमध्ये बाळकृष्ण येऊ नये म्हणून तुम्ही काय केलं मला माहिती आहे. तर आता इकडं जी राणी आहे तिला इंद्र खूप बोलत असतो. तो म्हणत असतो की मी तुला आयुष्यात कधीच बायको मानू शकत नाही आहे. तर आता राणी म्हणते देवाच्या जर मनातच असलं तर काय करू शकतो आपण, आपलं लग्न होईल असं मला स्वप्नात पण वाटलं नव्हतं, माझ्या मनाला पण असं कधी शिवलं नव्हतं. तर आता हे आपलं लग्न झालं, आपण आता बाळकृष्ण पण येऊ शकतो, कारण की आता आपली इच्छा नसताना देवाची इच्छा असली तर आपण काय करू शकतो. आणि राणी तिथे बाळकृष्ण त्या टेबलवरती ठेवते आणि इंद्रासोबत बोलत असते. इंद्राला म्हणत असते की हे बघा माझं काही नाही आहे, मी तुम्हाला प्रेमाची भीक पण मागणार नाही आहे. तर इंद्र म्हणतो की हे बघ, तुझ्या माझ्याकडून इच्छा किंवा तुझ्या अपेक्षा आहे ना त्या अपेक्षा मी कधीच पूर्ण करणार नाही आहे. तर राणी म्हणते माझ्या तुमच्याकडून काहीच अपेक्षा नाही आहे. तर आबा म्हणतात हे बघा तुम्ही तिथं जे केलं आहे ना महागाच्या पिसामध्ये हे ठेवलं बाळकृष्ण, ते सगळं चुकीचं होतं, तुम्ही सगळं चुकीचं केलं. तर आता लगेच मालती म्हणते की मग तुम्ही सादली बदली केलं ना त्या राणीच्या ओटीमध्ये बाळकृष्ण येण्यासाठी. तर आबा म्हणतात असे विचार मी करतसुद्धा नाही आहे, कारण देवाने जे ठरवलं आहे ना माझा देवावरती विश्वास आहे, मी फक्त देवावर विश्वास ठेवतो असं आबा म्हणतात. तर आता इकडं इंद्र त्या राणीच्या हातातून बाळकृष्ण खाली पडायला लागतो. तर लगेच आता इंद्र तो बाळकृष्ण हातात घेतो. तर राणी लगेच इंद्राकडे बघत असते. तर बघूया आता पुढच्या भागामध्ये आता नक्की काय ट्विस्ट घडणार आहे, खरंच राणी देईल का महाडिक घराणा वंश, हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.